मित्रांनो, अनेक वेळा व्हायरल व्हिडिओ लोकांना हसवतात तर काही वेळा डोळ्यांत अश्रू देखील आणतात. कधी कधी आपणच एक चूक करतो आणि ती सभोवतालील सर्वांनाच भोगावी लागते. सध्या असंच घडलंय या व्हिडिओमध्ये. नक्की काय आहे तो व्हिडिओ, चला तर मग जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये दिसतंय की दोन व्यक्ती रोड रोलर फळ्यांच्या साहाय्याने बोटीत चढवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु रोड रोलरसोबत चढलेल्या ड्रायव्हरला हलणाऱ्या बोटीचा अंदाज येत नाही. वेळोवेळी रोलरचा रेस कमी झाल्याने वाहनाचा तोल जातो आणि रोलर बोटीसह पाण्यात कोसळतो. घटनास्थळी दोन ते तीन लोक असतानाही त्यांना दोन्ही वाहनांना स्थिरस्थावर करता आलं नाही. जिथे तंत्रज्ञानाचा वापर करावा तिथे जुगाड करायला गेले आणि जीवाशी ओढून घेतला. जरी यामध्ये कोणाच्या जीवाला धोका झाला नसला तरी अशा जुगाडाने एखाद्याचा जीवही जाऊ शकतो. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.